येतं का आणि उभारता येत असेल तर याच आमच्या कार्यकर्त्यांनी, जे नेते नाही आहे पण शेतकरी आहे, शेतकऱ्यांनी ते आंदोलन सुरू करावं बगर नेत्याचं. जसं संताजी धनाजी लढले तसाच पूर्ण पुणतांब्याने पुन्हा लढावं, त्यासाठी बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून दिवस रात्र त्यांच्या सोबत राहील हे सांगायसाठी आलो आहे. पुन्हा एक बैठक आम्ही इथं घेऊ आणि त्या बैठकीतून पुढची दिशा ठरवू.
हो, आंदोलनाची आंदोलनाची हाक दिली जाणार का?
हकालपट्टी करावी अशी मागणी होती, राजीनामा घ्यावा अशी मागणी होती.
आता त्यांची नैतिकता आहे, त्यांनी शासनाला भिकारी म्हटलं आणि शेतकऱ्यालाही म्हटलं, दोनही एकूण अडचण आलेली गोष्ट आहे. आणि तेंडुलकरचा प्रभाव त्यांच्या स्वतः व्यक्तिमत्वावर पडलेला आहे. त्यांची जाहिरात पाहून ते सुद्धा सभागृहात रमी खेळायला लागले, याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. आणि मला वाटतं त्यांनी नैतिकता स्वीकारून तो राजीनामा दिला पाहिजे.
शेतकरी संपाची हाक पुन्हा एकदा देणार का शेतकऱ्यांच्या प्रश्नावर?
मला वाटतं हे सगळं पुणतांब्यावरच आम्ही अवलंबून आहे, या बाबतीत मी बोलणार नाही.
नेमके आज
हे कमिटी तयार करेल आठ दहा दिवसात, आठ दहा दिवसात आम्ही पुन्हा मिटिंग घेऊ आणि हे म्हणाल तशा पद्धतीनं बच्चू कडू समोर पाऊल टाकल.
पुणतांबा गावातील शेतकऱ्यांनी आंदोलनाची हाक दिल्यानंतर बच्चू कडूंचा पाठिंबा यासाठी असणार का आणि कुठल्या कुठल्या मागण्यांसाठी शेतकरी संपाची हाक देण्यात येणार आहे?
त्यासाठी चर्चा करू आहे, सगळ्या गोष्टीबाबत चर्चा करू. त्यात मेंढपाळ असेल, आमचे मच्छीमार असेल, कारण हे सुद्धा दूध उत्पादक आहे, हे सगळे जोडधंद्यावाले शेतकरी आहे ना. माझा दिव्यांग पण असू शकतो, गावातला मजूर आहे जो भूमिहीन आहे पण त्याचा आवाज कोणी होत नाही. या सगळ्या गोष्टीची आम्ही चर्चा करून हे नेतृत्व पुणतांब्यानं या परिसरानं करावं याच्यासाठी आलो आहे.
बच्चू भाऊ, आज चक्काजाम आंदोलन करण्यात आलं प्रहारच्या वतीने आणि अजितदादांनी देखील कोकाटेंना सोमवारपर्यंतचा अल्टिमेटम दिला आहे. आपली आता पुढची भूमिका काय असेल?
मला वाटते कोकाटे काही फार मोठा विषय आमच्यासाठी नाही, आमच्या शेतकऱ्याचा विषय आहे. कोकाटे गेल्यानंतर दुसरा कोकाटे कसा आहे तर आम्हाला माहीत नाही. त्याच्यानं त्या कोकाटेची चर्चा केल्यापेक्षा शेतकरी मजुराची, आमच्या मेंढपाळाची, मच्छीमारांची चर्चा झाली पाहिजे, मजुरांची चर्चा झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही तर सांगितलंच आहे का तारीख न देता मंत्रालयात घुसणार आहोत आणि ते व्यवस्थित घुसणार आहोत.
पण जसं तुम्ही म्हणताय की दोन भावांचं संपत्तीसाठी हिस्स्यासाठी वाटपसाठी भांडण असतं, तसं बच्चू कडूंचं भांडण तर नाही ना?
कशाबाबत
जसं हिस्से वाटे संपत्ती, जसं दोन भावांचे भांडणं असतात किंवा हे
नाही, माझ्या माझ्या भावागिवाचं कुठं भांडण नाही आहे, वाद नाही आहे.
तसं काही नाही ना?
आमचं पैशासाठी आहे, सत्तेसाठी नाही आहे. पैसा गरीब के घर जाना चाहिए, मेहनत वालों के घर जाना चाहिए.
तुम्ही म्हणालात की रमीच्या रमीच्या रमीवाल्याकडून हजारो कोटींचा टॅक्स सरकारला मिळतो, हे सरकारच रमीच्या पैशावरती चालते.
नऊ हजार कोटी भेटला ना, नऊ हजार कोटी घेतलाय आणि लाखो हजारो हजारो युवकांची आत्महत्या करून घेतलेला आहे. त्यांच्या रक्तातून आलेला पैसा आहे.
आणि एकाच्याच घरी गेला ना तो. पहिले गावागावात गंजीपत्ता खेळला तर गुन्हा दाखल होतोय आणि मोबाईलवर खेळलं तर गुन्हा दाखल होत नाही. वारे कायदे, असा कुठला कायदा असतं का?
तुमची अशी मागणी का
सरकारने त्या पैशातून कर्जमाफी केली पाहिजे अशी काही तुमची मागणी आहे का?
नाही नाही, अशा अशा पैशातून कर्जमाफी करायची गरज नाही. इमानदारीचा पैसा व्यवस्थित आहे. कोणाला मारून आमचं जगावं या या वृत्तीचा शेतकरी नाही आहे, लक्षात घ्या.
कोकाट्यांवर कोकाट्यांवर गुन्हा दाखल व्हावा ही मागणी आहे का तुमची?
कोकाटे एवढं काय मनावर घेतलंय? कोकाटे सारखे अनेक आहे हो, ते तर खेळताना दिसले, पण जे लपून खेळते त्याचं काय?
शेतकऱ्याचे जे आत्महत्या होत आहे त्यांच्यासाठी काय सांगणार तुम्ही? जे शेतकरी आत्महत्या करतात तर
आत्महत्या करू नये, लढायला पाहिजे, लढणं शिकलं पाहिजे. आत्महत्यापेक्षा एखाद्याला घेता येतं का ते पाहिलं.
आभार मानतो. आणि बच्चू भाऊ त्यावेळेस जे काही आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आमच्या गावामध्ये या सभागृहामध्ये जे नेते आलेत त्यामध्ये एक नंबरला तुम्ही होता, संघटनेचे राजू शेट्टी होते, रघुनाथ पाटील होते आणि माझ्यामध्ये मोहिते पाटील आले होते. या सर्वांनी तुम्ही पाठिंबा दिला आणि त्या पाठिंब्या आणि ते यशस्वी झालं. आंदोलन यशस्वी होत असताना दुर्दैवाने त्यावेळेचे मुख्यमंत्री जे आजचे पण मुख्यमंत्री आहेत त्यांनी आमच्या अज्ञानाचा गैरफायदा घेतला.